राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांनी आज सकाळी दहा वाजता राज्यभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आणि अशा रीतीने देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये पुन्हा एकदा एक ईडीने गरफटलेला ईडी भूषण भ्रष्टाचारी, जो पूर्वी तुरुंगाची हवा खाऊन आलेला Chhagan Bhujbal मंत्रिपदावर विराजमान झाला. भ्रष्ट आणि कलंकित धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि त्या रिक्त झालेल्या जागेवर धनंजय मुंडे यांच्यापेक्षाही जास्त भ्रष्ट आणि जास्त कलंकित अशा छगन भुजबळला या सरकारने पुन्हा मंत्रिपदाची माळ गळ्यात घातली. त्यामुळे आता राजकारणामध्ये चांगली माणसं आहेत की नाही हाच इथे एक प्रश्न निर्माण झाला आहे. दोन हजार चौदा मध्ये भाजपने घोषणा दिल्या होत्या, भ्रष्टाचारों पे कारवाई करने के लिए अब की बार चार सौ पार, भ्रष्टाचारों के खिलाफ मोदी सरकार के बडे कदम. हेच आहेत का ते बडे कदम? भ्रष्टाचारांना सन्मान आणि मंत्रिपदावर विराजमान करायचंय आणि हीच आहे का ती कारवाई? काय वाटतं याबद्दल कमेंट करा.